मी आता तुम्हाला जी घटना सांगणार आहे ती खरी आहे आणि खरं तर डिप्रेशन आणि एकटेपणामुळे माणूस काय करू शकतो याच्यावरती विचार करायला लावणारी आहे. घटना आहे नवी मुंबईतल्या जुईनगरमधली. जुईनगर इथे एक पंचावन्न वर्षीय कम्प्युटर प्रोग्रॅमर यांनी स्वतःला तब्बल तीन वर्ष घरात कोंडून घेतलं होतं. एकटेपणा आणि नैराश्याचा सामना करणाऱ्या व्यक्तीचं नाव anup kumar नायर असं आहे. आई वडील आणि भावाच्या निधनामुळे तो नैराश्यात गेला आणि थोडी थोडके नव्हे तर तब्बल तीन वर्ष त्यांनी घरात स्वतःला कोंडून घेतलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मग तो आता खायचा काय किंवा बाहेरनं काय मागवायचा, कशा पद्धतीने आयुष्य काढत होता हा सुद्धा प्रश्न आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑनलाईन फूड ऑर्डर केल्यानंतर ती द्यायला येणाऱ्या डिलिव्हरी बॉयजसोबतच फक्त त्याचा संपर्क होता. या व्यतिरिक्त तो कोणाशीही बोलत नव्हता, कुठेही येत जात नव्हता. तो एकटाच राहत होता. एकीकडे डिप्रेशन, एकटेपणा आणि अविश्वास यामुळे तो लोकांमध्ये मिसळत नव्हता. त्याने स्वतःला फ्लॅटमध्ये कोंडून घेतलं आणि हा कालावधी तीन वर्षांपेक्षा जास्त होता. कम्प्युटर प्रोग्रामरचं तो कामसुद्धा काही काळ करत होता. त्याचे वडील व्ही पी कुट्टी कृष्णन नायर हे टाटा हॉस्पिटलमध्ये नोकरी करायचे, तर आई पूनम नायर या भारतीय हवाई दलात टेलिकम्युनिकेशन विभागामध्ये कार्यरत होत्या. सहा वर्षांपूर्वी त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झालाय, तर मोठ्या भावाने वीस वर्षांपूर्वी आत्महत्या केली होती. या घटनांचा परिणाम खरं तर अनुपच्या मनावरती झाला. तो नैराश्यामध्ये गेला आणि त्याने फ्लॅटमधून बाहेर येणं जाणं बंद केलं. तो एका खुर्चीवर झोपायचा. असं वाटलं की घरात त्याचं फर्निचर कोणीतरी हटवलेलं आहे. अनुपच्या पायाला आता इन्फेक्शन झालंय, त्याला उपचाराची गरज आहे. काही नातेवाईकांनी आईवडिलांच्या मृत्यूनंतर संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, पण अनुपचा कोणावरच विश्वास नाहीये. त्याच्या शेजाऱ्यांनी सांगितलं तो कधीतरी दरवाजा उघडायचा, कचरा सुद्धा बाहेर टाकत नव्हता. कचरा बाहेर काढण्यासाठी शेजाऱ्यांनी त्याला अनेक वेळा समजवलं होतं. खरं तर तो एका फक्त खुर्चीवरती झोपायचा, बेडवरती झोपायचा नाही आणि त्याच्या जवळपास सगळ्या घरभर कचरा होता. शेजाऱ्यांनीच त्याच्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर त्यांची एफ डी त्याच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्यासाठी मदत केली. आता या मधल्या काळामध्ये मित्रपरिवार आणि नातेवाईकांनी प्रयत्न करूनही त्यांनी संपर्क केला नाही. मात्र एकटेपणा, नैराश्य, नात्यांमध्ये पडलेलं अंतर आणि प्रत्येकासमोर असणारे प्रश्न, वेगवान लाईफस्टाईल यामुळे अशा घटना समोर येत आहेत आणि त्या विचार करायला लावणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.